नमस्कार मित्रांनो, मराठी इन्स्पायर इंडियामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की डोनाल्ड ट्रम्प अशा काही वक्तव्य करतात की ज्याला काही अर्थ नसतो. कधी म्हणतात ते ग्रीनलँड आमचं आहे, आम्ही ती विकत घेणार. कधी म्हणतात कॅनडा हे अमेरिकेचं एक्कावन्नावं राज्य आहे. आणि आता त्यांनी काश्मीरवर एक असे विधान केले आहे की ज्यामुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. सध्या भारत पाकिस्तान दरम्यान जो संघर्ष चालू होता त्यावर नुकताच शस्त्रसंधी सीजफायर झाला. पण सीजफायर होऊन अवघे चोवीस तास होत नाहीत तोच डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ट्विट केलं की पुन्हा काश्मीरच्या मुद्द्यावर मीडिएशन मध्यस्थी करण्याचा प्रस्ताव दिला. भारताचं कधीपासून स्पष्ट मत राहिलं आहे, काश्मीर हा मुद्दा नाहीच. जम्मू काश्मीर संपूर्ण भारताचा अविभाज्य अंग आहे. त्यात पाकिस्तान व्याप्त काश्मीर पी ओ के पण समाविष्ट आहे. त्यामुळे कुठल्याही तिसऱ्या पक्षाच्या हस्तक्षेपाला भारताचा नेहमीच नकार दिला आहे, कारण हा शिमला करार पण असाच आहे. ट्रम्प काय म्हणाले? ट्रम्प म्हणाले की मी भारत पाकिस्तानसोबत मिळून काश्मीरच्या दीर्घकालीन समस्येवर उपाय शोधणार आहे. ही समस्या हजार वर्षे जुनी आहे. म्हणजे अमेरिकेसारखा देशाचा माजी राष्ट्र राष्ट्राध्यक्ष हजार वर्षाचा काश्मीर वाद सांगतो, जे ऐतिहासिकदृष्ट्या पूर्णपणे चुकीचं आहे. भारत पाकिस्तान फाळणीनंतर एकोणीसशे सत्तेचाळीस पासूनचा हा विषय निर्माण झाला आहे, हजार वर्षाचा नव्हे. भारताचा उद्देश नेहमीच स्पष्ट आहे. भारत युद्ध टाळू शकतो. भारताला युद्ध नको आहे. आपल्याला फक्त दहशतवादाचे लॉन्चपॅड नष्ट करायचे आहेत. पाकिस्तान वारंवार धमक्या देत असतो, मुरीदके किंवा बहावलपूरवर हल्ला झाला तर अणुयुद्ध होईल. पण भारताने ब्लफही साफ उघडं पाडलं आणि ट्रम्प म्हणतात आम्ही दोघांमध्ये मीडिएशन करत आहोत, सीजफायर आमच्या प्रयत्नांमुळे झालेच. भारत सरकारचा आणि विरोधकांचा प्रतिसाद काय असेल? भारत सरकारकडून अद्याप अधिकृत प्रतिक्रिया आलेली नसली तरीही काँग्रेसचे खासदार मनीष तिवारी यांनी ट्रम्पच्या वक्तव्यावर टीका केली आहे. त्यांनी स्पष्ट केले की काश्मीरचा प्रश्न हा एकोणीसशे सत्तेचाळीस सत्तेचाळीस पासून आहे. हजार वर्ष सांगणं असं म्हणजे इतिहासाची अमेरिकेकडून थट्टा करणे होय आहे. अशा गोष्टीमुळे अमेरिकेची डिप्लोमॅटिक क्रेडिबिलिटी कमी होऊ शकते. पाकिस्तानचा दृष्टिकोन काय असेल? पाकिस्तान खुशीच आहे. त्या त्यांना तर हवे आहे की काश्मीर हा आंतरराष्ट्रीय पातळीवर चर्चेचा विषय बनावा, कारण तीनशे सत्तर कलम हटल्यापासून काश्मीरमध्ये विकास होतोय, टुरिझम वाढतोय, हे पाकिस्तानला अजिबात रुचलेलं नाही. म्हणून त्यांनी पुन्हा एकदा अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि यामुळे पाकिस्तान यावर खुश असणार ना.
चीनचं काय असेल? चीन यावर शांत निरीक्षण करतोय. चीन सध्या शांत आहे, पण त्याचाही स्वार्थ आहे. पाकिस्तानने एकोणीसशे साठच्या दशकात पी ओ केमधील शक्सगाम व्हॅली चीनला दिली आणि सीपॅक सारखे प्रकल्प भारताच्या हक्काच्या भूमीतून जात आहेत. त्यामुळे चीनसुद्धा सगळं बारकाईने पाहतोय. आंतरराष्ट्रीय प्रतिक्रिया. संयुक्त राष्ट्र, युरोपीय युनियन यांनी ट्रम्पच्या मीडिएशन प्रस्तावावर काही प्रतिक्रिया दिली नाही, पण त्यांनी सीज फायरचंच मात्र स्वागत केले आहे. शेवटी काय कन्क्लुजन? ट्रम्प यांनी दोन हजार एकोणीसमध्ये पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत अशाच प्रकारचं विधान केलं होतं आणि भारताने तेव्हा ते फेटाळून लावलं होतं. आता पुन्हा त्याच गोष्टी. त्यामुळे भारत यू एस संबंधावर थोडासा ताण येऊ शकतो आणि भारतात सुद्धा लोकांमध्ये प्रश्न निर्माण होतो की सरकार डोनाल्ड ट्रम्पना उत्तर का देत नाही? पण ही सगळी वक्तव्य ट्रम्प यांची स्वतःची राजकीय स्टाईल आहे, गोंधळ निर्माण करणारी, काही वेळा गंभीर नसलेली, तरीसुद्धा अशा आंतरराष्ट्रीय पातळीवर गंभीर परिणाम करू शकतात. जर तुम्हाला आमचा विश्लेषणात्मक व्हिडिओ आवडला असेल तर Marathi Inspire India YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. पुनशा आपल्या आवाजात मराठीतून जगाला समजावून सांगणं हेच आमचं ध्येय आहे. तुमचं प्रेम असंच राहू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.